नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम स्वादिष्ट अशी मिठाई बनवलेली आहे. तर एकदम कमी साहित्यामध्ये आणि जे तुमच्या घरामध्ये साहित्य उपलब्ध आहे त्यामध्येच ही मिठाई बनवलेली आहे. तर खायला खूपच स्वादिष्ट आहे आणि पटकनसुद्धा होते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 5 ते 6 ब्रेड घेतलेले आहे. तर इथे मी ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे, तुमच्याकडे जो ब्रेड आहे तो तुम्ही घेऊ शकता. आणि ब्रेडच्या आपण ज्या बाजूच्या कटा आहेत त्या काढून घेतलेल्या नाहीत, तर असाच ब्रेड आपण वापरणार आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण ब्रेडचे छोटे छोटे पीस करून घेणार आहेत. हवं तर तुम्ही हाताने सुद्धा याचे छोटे पीस करून घेऊ शकता. इथे मी चाकूच्या मदतीने त्याचे छोटे छोटे पीस करून घेणार आहे. तर आपले ब्रेडचे पीसेस करून झालेले आहेत. तर हा ब्रेड आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा ब्रेडचे तुकडे आपण टाकून घेणार आहेत आणि आपल्याला मिक्सरमध्ये बारीक ब्रेड वाटून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपण ब्रेडचा चांगला चुरा करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, ब्रेडचा एकदम छान चुरा बनवून तयार आहे. तर तो आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. तर कोणाला कळणार सुद्धा नाही की आपण ब्रेडची मिठाई बनवलेली आहे. तर गॅसवरती मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये मी पाववाटी साखर टाकून घेतलेली आहे आणि अगदी 2 ते 3 चमचे आपण पाणी टाकून घेतलं आहे, कारण साखर आपली खाली करपली जाणार नाही म्हणून अगदी 2 चमचे आपण पाण्याचा वापर केलेला आहे. तर साखर आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा आपल्याला एक कॅरमल तयार करून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवून साखर पूर्ण विरघळवून घ्यायची आहे. साखर आपली पूर्णपणे विरघळलेली आहे. तर आता आपण यामध्ये एक वाटी दूध घेतलेलं आहे. तर दूध आपण एकदमच टाकून घेणार नाहीत, थोडं थोडं करून दूध आपण टाकून घेणार आहेत, कारण एकदाच दूध टाकलं की साखरेची गुठळी तयार होते, म्हणून थोडं थोडं करून आपण दूध टाकून साखर दुधामध्ये चांगली विरघळवून घेणार आहेत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दुधामध्ये साखर चांगली आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. तर बघा, आपण इथे दुधामध्ये साखर चांगली विरघळवून घेतली आहे आणि आपलं एक चांगलं कॅरमल तयार झालेलं आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे.
तर आता आपण हे मिश्रण दुसऱ्या गॅसवरती ठेवणार आहेत. एक 5 मिनिट उकळवून घेणार आहेत. आता दुसऱ्या गॅसवर आपण एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि आपण जो ब्रेडचा चुरा करून घेतला होता तो आपल्याला चांगला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जेवढा चांगला ब्रेड भाजला जाईल तेवढी मिठाई आपली चांगली आणि स्वादिष्ट लागते. तर बघा, ब्रेडचा कलरसुद्धा इथे बदललेला आहे. ब्रेड आपला चांगला भाजून झालेला आहे. तर आता यामध्ये आपण जे दुधाचं कॅरमल तयार केलं होतं ते या ब्रेडमध्ये टाकून घेणार आहेत आणि चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजून थोडंसं उरलेलं दूध यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला चांगलं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आपला एक छान असा डो बनवून तयार आहे. तर यामध्ये आपण आता अर्धा चमचा वेलची पूड टाकणार आहेत आणि हे आपण पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट उपलब्ध नसेल तर तुम्ही आपल्या घरगुतीमध्ये जे नारळ असतं किंवा खोबरं असतं त्याचंसुद्धा मिक्सरला बारीक करून यामध्ये टाकू शकता. डेसिकेटेड कोकोनटमुळे खूपच छान चव येते. तर हे सुद्धा आता आपल्याला या ब्रेडमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून झालं की आपल्याला यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी बदामाचे काप वापरलेले आहेत. परत आपल्याला एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपले मिठाईचा एक चांगला घट्ट गोळा बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर एकीकडे आपण प्लेटला साजूक तूप लावून घेणार आहेत. या प्लेटमध्ये आपण जी आपली मिठाई बनवून तयार आहे ती सेट करणार आहेत. जर तुमच्याकडे केक टीन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही मिठाई सेट करू शकता. तर डो थोडासा थंड झाला की आपण या प्लेटमध्ये हाताने हाताने थापून घेणार आहेत. तर एकसारख्या आकारामध्ये आपल्याला सर्व बाजूने पसरवून घ्यायची आहे ही मिठाई. तर बघा, इथे आपण एकसारख्या आकारामध्ये थापून घेतलेली आहे. तर यावर परत आपण काही बदामाचे काप टाकून घेणार आहेत. तर बघा, इथे आपली मिठाई बनवून तयार आहे. बदामाचे काप टाकले की परत एकदा आपण त्यावर प्रेस करून घेणार आहेत आणि ही मिठाई आता आपण थंड होण्यासाठी 1 ते 2 तास बाजूला ठेवणार आहेत.
1 ते 2 तासानंतर आपली मिठाई चांगली थंड झालेली आहे, बघू शकता तुम्ही, आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहेत. तर तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याच्या वड्या पाडून घेऊ शकता, चौकोनी आकारामध्ये किंवा तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. त्याच्या बाजूने कटा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि ही मिठाई आपल्याला प्लेटच्या बाहेर काढून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपली मिठाई बनवून तयार आहे. तर बघा, दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहे आणि याचा एकदम खमंग वास सुद्धा येत आहे. तर एक मिठाई मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे. ही मिठाई आपण ब्रेडपासून बनवली आहे हे कोणाला कोणाला कळणार सुद्धा नाही. तर एकदम कमी साहित्यामध्ये आपली मिठाई बनवून तयार आहे. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर ही मिठाई आपली एकदम छान आणि मस्त कमी साहित्यामध्ये बनवून तयार आहे. तर पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.